nagpuraतल्या महाल परिसरात रात्री उशिरा काही आरोपींनी एका तरुणावर चाकून वार केले. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला. ही घटना बडकस चौक ते चिटणीस पार्क चौकादरम्यान घडली. कोतवाली पोलिसांनी तात्काळ कारवाई करत एका महिलेसह तिघांना अटक केली आहे. हुडकेश्वर येथील रहिवासी 26 वर्षीय अनिकेत मोटे हा तरुण आपला मित्र सौरभ सूर्यवंशी आणि यश वानखेडे यांच्यासोबत जेवणासाठी मोपेडवरून इंदोऱ्याला जात होता. दरम्यान एका महिंद्रा आणि एका बलेनो कारनं मोपेडला कट मारली, ज्यामुळं अनिकेत पडला आणि जखमी झाला. अनिकेतनं आरोपींना जाब विचारला असता ते संतापले आणि त्यांनी आपल्या साथीदारांसह अनिकेतवर चाकून हल्ला केला. या हल्ल्यात अनिकेतला गंभीर दुखापत झाली असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. 3 आरोपींना ताब्यात घेतलंय. अब्दुल सोहेल, अमित झाडे आणि त्यांच्या महिला साथीदाराला अटक करण्यात आली आहे. माहितीनुसार आरोपी सोहेलवर यापूर्वीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. या प्रकरणात पोलिसांनी कार देखील जप्त केली आहे.
त्या आरोपींनी त्याच्याकडचा चाकू काढला आणि फिर्यादी जे आहेत त्या फिर्यादींना त्यांनी पोटात तो चाकू मारला, त्यामुळे फिर्यादी हे जखमी झाले. त्यांना आपल्याला कळाल्यानंतर इमिजिएटली मेयो हॉस्पिटलला नेलं, तिथं त्यांच्यावर उपचार चालू आहेत. आणि या अनुषंगाने आपण कोतवाली पोलीस स्टेशनला BNS 109(1), 125 आणि 281 प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी जे आहेत ते आपल्या ताब्यात आहेत, आरोपी अटक केलेले आहेत आणि जो फिर्यादी आहे, जखमी आहे, त्याच्यावर मेयोमध्ये उपचार चालू आहे.